नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जीवनातील काही खऱ्या आणि महत्त्वपूर्ण गोष्टी. चला तर मग जाणून घेऊया. आयुष्य किती विचित्र आहे. आनंदी असण्यापेक्षा आनंदी दिसणं जास्त महत्त्वाचं झाले. ज्यांना सर्व काही मिळतं ना, त्यांनी खरं तर खूप काही गमावलेलं असतं. जे रोज हसतात ते मुळात आतून खूप रडतात. वेळ दिसत नाही पण खूप काही दाखवून देते. संपत्ती वारसाने मिळते पण ओळख ही स्वतःलाच बनवावी लागते, नाही का? मला जे मिळाले आहे त्यातच मी आनंदी आहे, कारण माझे बोटे मला शिकवतात जगात समान कोणीच नाही आहे. हिशोब ठेवा मित्रांनो. आजकाल लोक विचारतात, शेवटी तू माझ्यासाठी काय केलंस? परिस्थिती कशीही असो, नेहमी खुश राहा, कारण तुम्ही दुःखी राहिल्याने कोणालाच काहीच फरक पडणार नाही. दोन गोष्टी तुमच्या व्यक्तिमत्वाची व्याख्या करतात. तुमच्याकडे काहीही नसताना तुमचा संयम आणि तुमच्याकडे सर्व काही असताना तुमची वृत्ती. इतरांना काय वाटते हे महत्त्वाचं नाही आहे, तुम्हाला स्वतःबद्दल काय वाटते हे फार महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. आव्हाने हे जीवनाला रंजक बनवतात. त्याच्यावर मात केल्यानेच जीवन अर्थपूर्ण बनते. तुम्ही करू शकत नाही असं जर लोक म्हणतात ना, तेव्हा तेच करून दाखवणे हा जीवनातील मोठा आनंद आहे. तुम्हाला ठाऊक आहे का, तुमचे आत्ताचे जीवन तुमच्या आत्तापर्यंतच्या निवडीचाच परिणाम आहे. तुम्हाला तुमचे जीवन आवडत नसल्यास काही चांगली निवड करण्याची वेळ आली आहे असं समजा. लक्षात घ्या, आयुष्य खूप लहान आहे. जे तुम्हाला आनंदी करते त्या गोष्टी अधिक करा आणि आनंदी राहा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.